ओढ्यावरील रेणुका यात्रेला भाविकांची अलोट गर्दी. उदे ग आई उदे रेणुकाच्या नावानं चांगभलच्या गजरात ओढ्यावरील रेणुका यात्रेला पहाटे 5:30 वाजता मानाच्या जगासह आगमन होऊन विधी व पूजा करून सुरुवात झाली. कोल्हापूर तसेच उपनगरातील भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी केली होती. दर्शन रांग लांबच्या लांब लागलेले असून पोलीस प्रशासन व कोल्हापूर महानगरपालिका तसेच रेणुका देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने योग्य नियोजन करण्यात आले होते. मंदिराच्या मागील बाजूस मानाचे जग दर्शनासाठी ठेवण्यात आले होते. देवीसाठी ओटीची दुकाने, खेळण्याचे स्टॉल याबरोबर पाळणे आदी मनोरंजनाची साधने देखील या ठिकाणी उपलब्ध होती. आज पहाटे 5 वाजलेपासून ते रात्रीपर्यंत भाविक भक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. जणू सौंदत्ती यात्रेचे स्वरूपच अनुभवायला मिळाले. देवस्थानच्या प्रमुख मधुआई जाधव यांनी सांगितले की पोलीस प्रशासन, कोल्हापूर महानगरपालिका, रेणुका देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने तसेच भाविक भक्तांच्या सहकार्याने हा उत्सव चांगल्या पद्धतीने पार पडला. सहयाद्री लाईव्हसाठी कोल्हापूर प्रतिनिधी प्राध्यापक सुरेश डोणे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.